सभापती महोदय, सन्मान्य डावखरे साहेबांनी ज्या दोन सूचना मांडल्या, तीन सूचना मांडल्या, तर त्याच्यामधला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ठाणे महानगरपालिकेमध्ये ज्या पद्धतीनं त्याच्यात काही त्रुटी आपण आपण सांगितलेत, तात्काळ त्याच्याबद्दलची माहिती घेतो, कारण आता माझ्याकडे माहिती नाही. पण असं जर असेल तर निश्चितपणाने त्याच्यावरती आम्ही कारवाई करू, कारण शेवटी ह्या अतिशय महत्त्वाकांक्षी योजना आहे आणि जर दुर्दैवानं आमच्या लोकांकडून काही चूक होत असेल तर आम्ही क- कदापि त्यांना त्याच्यामध्ये सूट देणार नाही. तात्काळ आम्ही त्याच्यावरती कारवाई करू. दुसरा मुद्दा आपण सांगितला की ही योजना जी आहे त्या योजनेमध्ये ज्या पद्धतीचा स्टाफ पॅटर्नमध्ये स्टाफ आहे, डॉक्टर आहेत, बाकीचे सगळे लोक आहेत आणि त्याच्यावरती राईट मॉनिटरिंग करतोय. अजूनही चांगल्या पद्धतीनं प्रभावीपणानं काम करण्यासाठी जर काय त्याच्यामध्ये स्ट्रॉंग मॉनिटरिंग करण्याची आवश्यकता असेल तर आम्ही करू. आपल्या सूचना सुद्धा स्वागत करते, कारण या सगळ्यांच्या शिवाय या मोहल्ला क्लिनिक सारख्या छोट्या मोठ्या लोकांसाठी अतिशय चांगल्या पद्धतीची योजना दुसरी कुठली नाही, त्यामुळे ती प्रभावीपणाने राबवू. आणि तिसरा मुद्दा आपण जो सांगितला की ज्याच्या माध्यमातून उद्या तिथं असणारा स्टाफ आणि त्यांच्या सर्व्हिसेस आणि परत रेफरल सिस्टीम याच्यामध्ये अजून थोडी उणीव आहे, कारण आपण तिथल्या तिथं तात्पुरती त्यांना व्यवस्था करतोय, पण रेफरल सिस्टीममध्ये सुद्धा अजून काय सुधारणा करता येईल काय याच्याबद्दल मात्र आम्हाला थोडासा विचार करून आपल्याला सांगावं लागेल.